नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक नवीन जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसह राज्यातील सर्व योजना सुरू राहणार. तर काय आहे संपूर्ण ही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं पाहू शकता मित्रांनो की राज्यातील सर्व योजना ह्या सुरू राहणार. फडणवीस. तर राज्यातील महिलांना दर महिना पंधराशे रुपये देणारी लाडकी बहीण योजना अल्पावधीत लोकप्रिय झाली आहे. तसेच मित्रांनो, राज्यातील सुरू असलेली ही योजना सदैव चालत राहणार, ती कधीही बंद होणार नसल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. विरोधकांना फक्त आरोप करता येतात, त्यांना स्टंट बजेटमधील काहीच माहीत नाही असा टोलाही त्यांनी लगावला आहे. बुलढाणा येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार सध्या राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये कार्यक्रमात उपस्थित राहून आपल्या लाडक्या बहिणींसोबत चर्चा करत आहेत. तसेच मित्रांनो, इथे पाहू शकता की देवेंद्र फडणवीस म्हणाले, राज्यातील सर्व योजना सुरू राहणार आहेत, तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनासुद्धा सुरू राहणार. तसेच आम्ही लाडकी बहीण योजनेसाठी लागणारा निधी हा वेगळा ठेवला आहे, त्याचा बजेटमध्ये समावेश नसल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे विरोधकांना कसलाही अभ्यास नसताना ते फक्त टीका करतात, त्यांना याविषयी काही माहीत नाही असे फडणवीस म्हणाले. तर मित्रांनो, राज्यातील ज्या काही योजना चालू आहेत त्यामध्ये मित्रांनो लाडकी बहीण योजना याचाही समावेश आहे. त्यामुळे मित्रांनो, राज्यातील ह्या सर्व योजना सुरू राहणार आहेत असे फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण अशी जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.